वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
सर्वांना रामकृष्ण हरी. मी सध्या श्री क्षेत्र पंढरपूर या मंदिरात आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मंदिराचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. आपल्यासोबत अधिक माहितीसाठी चर्चा करण्यासाठी आपण व्यवस्थापक आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आतमध्ये जे बांधकाम चालू आहे ते कशा पद्धतीने चालू आहे काय सांगाल?
सगळं पुरातत्व विभागाच्या अंडर चालू आहे, त्यांच्या निरीक्षणाखाली चालू आहे. सध्या मंदिर 15 मार्च पासून बंद आहे भाविकांसाठी. सकाळी 5 ते 11 पर्यंत, 10 पर्यंतच आपलं मंदिर चालू आहे. त्यामुळे भाविकांना मुखदर्शन आहे. आता मंदिराचं काम जवळपास 2 महिने चाललं असे अपेक्षित आहे. त्यामुळे भाविकांना आता तरी 2 महिने मुखदर्शनावर समाधान मानावं लागणार.
सध्या जो मुखदर्शनाचा वेळ आहे ती वेळ काय आहे सर महाराज?
5 ते दुपारी 11 बाहेर माणूस 10:30 पर्यंत बाहेर पडतो, म्हणजे 10लाच आम्ही बंद करतो.
अच्छा, आणि ते सध्या म्हणजे मुखदर्शनाचा मार्ग वगैरे, मार्ग कोणता आहे ते सांगायचं?
मार्ग हा जे पददर्शनाचा होता तोच मुखदर्शनासाठी वापरलेला आहे आम्ही, तोच त्याच मार्गानं पददर्शनाच्या मार्गाने आम्ही मुखदर्शनाची व्यवस्था केलेली आहे.
अच्छा, दुसरा एक विषय असा होता की समजा आता हे बांधकाम कधी सुरू झालेलं आहे?
बांधकाम 15 मार्च पासून सुरू आहे. त्याच्या अगोदर पण सुरू झालं होतं, पण ज्यावेळेस गर्भाचं म्हणजे मंदिराचा गर्भ आहे तो गाभारा, त्या गाभाऱ्याचं बांधकाम करण्यासाठी जो कालावधी लागतो त्या कालावधी 15 मार्च पासून सुरू झालेला आहे. त्याच्यामुळं भाविकांना दर्शन प्रदर्शन घेता येणार नाही.
म्हणजे गर्भगृहाचं बांधकाम चालू आहे का म्हणजे अजून काही वेगळं बांधकाम आता आतमध्ये सुरू आहे?
आता सगळं मंदिर परिसरामध्ये सगळ्या बाजूनी बांधकाम चालू आहे आणि अति जलद गतीने बांधकाम सुरू आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता हे आपले मंदिर समितीचे व्यवस्थापक आपल्यासोबत चर्चे आपल्यासोबत बालाजी बुदलवार साहेब यांनी आपल्याला या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. आणि अशाच पुढील अपडेटसाठी आपण माहिती घेऊ. या ठिकाणी अंदाजे सर आता कुठपर्यंत म्हणजे किती महिने काम चालेल? आषाढी वारीच्या आधी होईल का आषाढी पर्यंत चालेल हे काम?
जवळपास त्यावेळेस गृहीत धरलं होतं 2 महिने चालेल, 2-4 दिवस मागं पुढे होऊ शकतं.
या ठिकाणी 2-4 महिने या ठिकाणी काम मागं पुढं होऊ शकतो, असं 2-4 महिने या ठिकाणी हे काम
2-4 दिवस पुढं 2-4 दिवस होऊ शकतो.
2-4 दिवस मागे पुढे होऊ शकतं असं बालाजी महाराज यांचं मत आहे. यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण पुन्हा एकदा भेटत राहू. मी संदीप कदम, श्रीमंत वारकरी न्यूज, श्री क्षेत्र पंढरपूर येथून लाईव्ह. आपण बघू शकता या ठिकाणी अतिशय वेगाने बांधकाम या ठिकाणी आहे, म्हणजे सुरू आहे. आणि बांधकाम मंदिर समितीच्या बांधकामाची वेळोवेळी आम्ही आपल्याला अपडेट देत राहू. तुर्तास या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी आपल्यासोबत. रामकृष्ण हरी. तुर्तास या ठिकाणी थांबतो. सर्वांना रामकृष्ण हरी. मी सध्या श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आहे आणि इथे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज भवन या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी देवस्थानकडून जे प्रसाद वाटप, अन्नदान केलं जातं या ठिकाणी आपण बघू शकता. ह्या अन्नदानाचा वाटप, प्रसादाचं जे वाटप आहे ते नित्यनियमाने या ठिकाणी चालत असतं. आपण या ठिकाणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज भवन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अन्नदानाचं वाटप देवस्थानकडून या ठिकाणी केलं जातं. या अन्नदानाचं नियोजन वगैरे कसं असतं, काय असतं आणि रोज किती लोक म्हणजे किती भाविक या अन्नदानाचा प्रसादाचा लाभ घेतात हे आपण या ठिकाणी जे रोज जे अन्नदानाचं नियोजन करतात त्यांना आपण त्यांच्याशी बातचीत करून आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी. मला सांगा, अन्नदानाची वेळ रोज, अन्नदान रोज चालतं का?
रोज सकाळी दुपारी 12 ते 2 पर्यंत, संध्याकाळी 7 ते 9 पर्यंत रुक्मिणी मंदिर समितीचे संचालित चालणारे अन्नक्षेत्र भाविकाकडून मोफत वाटप चालू आहे आणि प्रत्येक भाविकांना जागेवर पाणी आणि फिल्टरचे पाणी मंदिर समितीतर्फे देतो. आणि सकाळची चपाती भाजी भात वरण, संध्याकाळी सुद्धा तीच चपाती भाजी भात वरण. आणि मंदिरचे जो सण उत्सव आहे त्या दिवशी आपण काहीतरी गोड स्वीट करून भाविकांना उपलब्ध करतो.
आपण टायमिंग काय सांग, दोन वेळा असते ना?
दुपारी 12 ते 2 आणि संध्याकाळी 7 ते 9.
विनामूल्य?
हा, विनामूल्य, भाविकांना विनामूल्य सेवे मंदिर समितीचे चालू आहे.
मला सांगा सर, सकाळ संध्याकाळ अंदाजे सकाळच्या टप्प्यामध्ये आणि संध्याकाळच्या टप्प्यामध्ये रोज किती, म्हणजे एका टप्प्यामध्ये किती भाविक प्रसादाचा लाभ घेतात?
सकाळी कमीत कमी 1,500 ते 2,000, संध्याकाळी 1,000 ते 1,500, कमीत कमी सकाळ संध्याकाळी मिळून 3-3,500 भाविकांचे मोफत जेवण चालू आहे.
आता हे जे अन्नछत्र आहे ते एकाच टप्प्यामध्ये भाविक मावतात का दोन टप्पे करावे लागतात? म्हणजे खाली एक टप्पा वेटिंग रूम आहे आणि ही सध्या टेबल, म्हणजे एका टप्प्यात होते का वेगवेगळ्या टप्प्यात करावं लागतं?
आपण तो वर अन्नक्षेत्राच्या वरची बाजूला हाल आहे, हालमध्ये बसून घेतो, लाईनमध्ये बसून घेतो. खाली कमीत कमी 260 ते 60 भाविक बसतात टेबलवर. त्याप्रमाणे वरची लाईन लाईनी सोडून खाली बसवतो. खालचे भाविक जेवण करून बाहेर पडले की वरची लाईन आपण सोडतो.
तर हे होते आपल्या मंदिर समितीचे राजकुमार हनुमंतराव कुलकर्णी, सहाय्यक विभाग प्रमुख, यांच्यासोबत आपण चर्चा केलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हजारो भाविकांना मंदिर समितीच्या वतीनं या ठिकाणी दोन वेळा प्रसादाचं वाटप केलं जातं. नक्कीच या ठिकाणी आपल्या देवस्थानकडून एक चांगला उपक्रम या ठिकाणी मंदिराच्या समितीकडून केला जातो. नक्कीच अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि हे श्रेष्ठ दानाचं कार्य पंढरपूर समितीकडून रोज नित्यनेमाने केलं जातं. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी रोज नित्यनेमाने देवस्थानकडून आलेल्या विठुरायांच्या भक्तांना सकाळ संध्याकाळ दोन वेळा प्रसादाचं वाटप केलं जातं. हे अतिशय कौतुकास्पद आहे. या ठिकाणी एक बालवारकरी आहेत, आपण त्याच्यासोबत चर्चा करू. तुझं नाव सांग बाळा.
प्रथमेश.
हा? या ठिकाणी आपण बघू शकता, आपण अन्नदानाचं वाटप या ठिकाणी आपले रोज विठुरायाचे वारकरी असतील त्यांच्यासाठी हे अन्नदानाचं वाटप रोज केलं जातं. आपण बघू शकता, जे अन्नदानाचं प्रसाद घेत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. माऊली, रामकृष्ण हरी. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिकेत दत्ताराम ढाणे आणि अतिशय सुंदर गाव तामसोली रायगडवरून आले मी इथे.
आपण दर्शनासाठी आला होता?
हा, दर्शनासाठी आलो होतो.
दर्शन झाले?
हा, एकदम मस्त दर्शन झालं आणि मुखदर्शन नाही झाले, मुखदर्शन झाले, चरणदर्शन नाही झाले.
मुखदर्शन झालं का? चरण दर्शन नाही झालं. या ठिकाणी आपण प्रसाद घेतात, तो
नाही झाले.
प्रसादामध्ये काय काय आहे?
प्रसादामध्ये भाजी, चपाती आणि डाल आणि भात आहे आणि अतिशय सुंदर जेवण बनवलेलं आहे आणि अतिशय सुंदर इथे नियोजन पण सुंदर आहे आणि शिस्त म्हणजे शिस्त आणि डिसिप्लिन म्हणजे डिसिप्लिन आणि एकदम छान वाटतं इथे येऊन जेवायला पण चांगलं भेटतं आणि खूप चांगलं वाटतं. धन्यवाद.
अच्छा, या ठिकाणी आपण बघू शकता प्रसादे सर्व दुःखानाम, या ठिकाणी प्रसादाने सर्व दुःख नाहीसे होतात. या कारणाने हजारो भाविक या ठिकाणी प्रसादाचं सेवन करतात. नक्कीच या आलेल्या भाविकाचं प्रसादे सर्व दुःखानाम प्रसाद विठुरायाचा प्रसाद सेवन करून या ठिकाणी आलेल्या प्रत्येकाने प्रसाद सेवन करून त्यांचं दुःख आपल्या विठुरायाने सर्व दुःख नाहीसे करावं अशी विठुरायाचरणी मी संदीप कदम श्रीमंत वारकरी न्यूज च्या वतीनं विठुरायांना प्रार्थना करतो. या भाविकांचं आयुष्यातील जे दुःख आहे या प्रसादानं दुःख नाहीसं हो अशी विठुरायाचरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. पुढील अपडेटसाठी आपण लवकरच आपल्या माध्यमातून अपडेट देत राहील. आपण आमच्या चॅनल श्रीमंत वारकरी न्यूज यांना लाईक आणि सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्याला पुढील माहिती आम्हाला देता यावी.